तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. विषय कसा आहे माहिती आहे का मित्रांनो, आता ही आपलीच केळी आहे, तुम्ही बघू शकता. पण सध्या काय परिस्थिती झाली माहिती आहे का मार्केटची एकदम. हो का, तुम्ही आत माल बी बघू शकता, सगळा माल तसाच आहे. बागत असंच नाही, लांबपर्यंत माल, सगळा माल तसाच आहे. पण आज मार्केटची परिस्थिती इतकी हाताबाहेर गेली की 2 रुपये 1 रुपयानेच माल मागत असल्यामुळं किंवा मालाचा रेट 1-2 रुपये, 2.5 रुपये, 3 रुपयाचा असल्यामुळे आपण जे आहे ते ह्या उभ्या पिकामध्ये ट्रॅक्टर घातलेला आहे हारो. तुम्ही आता ट्रॅक्टर इकडे येतोय, तुम्हाला ते सुद्धा दाखवतो. बघा, केळं सगळी अशी बोगा होऊन करून टाकतोय तिकडे, बघू शकता तुम्ही आतमध्ये. तर काय झालंय, शेतकऱ्यांची ही जी बेकारी आहे का, ही बेकारी आहे. सरकार म्हणते कर्जमाफी कशाला पाहिजे, अशी पिकं सांभाळून तुम्ही हारो हाणून दाखवा. ह्याला ह्या 1.5 एकर केळी सांभाळायला जवळपास आपल्याला 2 ते 2.5 लाख रुपये खर्च आलेला आहे मित्रांनो. तेवढं मातीत घालतोय तो पट्ट्या. तुम्ही आत माल सगळा बघू शकता, जसाच्या तसा आहे. बघा इकडं पडलेला तसंच्या तसं गड हाण हे केलेलं आहे बघा, हे पिकलं सोडून चाललं. तर अशी परिस्थिती शेतकऱ्यावरती, आणि तुम्ही म्हणताय शेतकऱ्यांना कशाला आर्थिक मदत किंवा आर्थिकदृष्ट्या शेतकऱ्याला कशाला ही. तर मित्रांनो, शेतकरी व्हायचं सोपं नाही. काही करा, पोरांना शिकवा, काही बी करा, कसल्या बी टोप्या टाकाय शिकवा, पण कशा बी टोप्या घाला शिकवा, काय करा शिकवा, पण शेतकरी करू नका मित्रांनो. असं माल संभळून रगील झार गड एक एक 60-60 किलोचा गड आहे बघा तिकडं. फक्त बॉक्सला माल रिजेक्ट झाला की 2-2.5 रुपये रेट आहे, त्याच्यामुळे आपण ह्यात हारो घालतोय, काही करू शकत नाही. आज माझी एकट्याचीच नाही, सगळ्या शेतकऱ्यांची हीच कंडिशन आहे मित्रांनो.